मंडळी, सातारा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि अद्याप कोणतेही उमेदवार स्पष्ट नसले तरी सातारकरांच्या मनामध्ये काय आहे, सातारकरांना नगरसेवक कसा हवा आहे, त्यांना आपला नगराध्यक्ष कसा हवा आहे, हे आपण थेट आता सातारकरांकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत काही सातारकर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना नगराध्यक्ष त्यांना कसा हवा आहे. दादा, काय सांगाल, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवा आहे?
नगराध्यक्ष आम्हाला चांगले काम करणार पाहिजे, साताऱ्यातील विकास पाहिजे, गटार काय रस्त्याचे प्रॉब्लेम असतील हा प्रॉब्लेम सोडवणार असावा.
सातारमध्ये काय असं प्रमुख समस्या आहेत का की त्या तुम्ही सांगाल की ह्या समस्या सोडवणारा नगराध्यक्ष आम्हाला हवा आहे म्हणून?
काय गटरे आहेत, काय पाण्याच्या समस्या आहेत, थोड्याफार आहेत, जास्त नाही. दोन्ही राजाच्या कामाचं चांगलं हे आहे, विकास त्यांनी केला आहे, अजून थोडासा विकास झाला पाहिजे.
तर साताऱ्यातील गटर असतील, रस्ते असतील, या प्रमुख समस्या ज्या आहेत त्या नागरिक बोलून दाखवत आहेत की या समस्या ज्या सोडवणारा नगराध्यक्ष आम्हाला हवा आहे. आपल्यासोबत हे सातारकर देखील आहेत. दादा, काय सांगाल, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवा आहे?
नगराध्यक्ष हा जनतेच्या हिशोबानं आणि त्यांच्या सुखसुविधा, त्यांची गरजा ह्यांचा विचार करणार पाहिजे व सर्वसामान्य माणसाचा पण विचार केला पाहिजे. रस्त्यावर धंदा करणारे आहेत, नंतर कंपन्या आहेत, ते जे आहे त्या हिशोबाने त्यांचं एक विचार करणारा माणूस पाहिजे. तसे सुखसुविधा तर भरपूर आहेत आपल्या इथं, जास्त करून कामं तर भरपूर आहेत. काही वॉर्डामध्ये कामं कमी आहेत, तिथली कामं व्हायला पाहिजेत व माणसाच्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजेत. कसा कसा विकास होईल, येणाऱ्या पिढीला, जी नवी पिढी आहे त्यांच्यासाठी कसा फायदा होईल, त्या हिशोबाने नवीन नवीन कंपन्या आहे ते त्या हिशोबाने हे विचार केला पाहिजे. गरजा तर प्रत्येकाच्या आहेत.
तुम्ही फळ विक्रेते आहात तुम्ही, मात्र तुमच्या अशा काय मागण्या आहेत संघटनेतर्फे की बाबा हॉकर संघटनेचा काय विषय असेल किंवा तो विषय मार्गी लागतोय की नाही, या संदर्भात तुमची मागणी काय असेल भविष्यात?
आम्हाला तर एक असं एक जागी असं जिथं मार्केट चालेल, जिथं सर्वांचा म्हणजे व्यवसाय चालेल, असे सर्वजण एकत्र बसून व्यवसाय व्हावा, त्यांचा फायदा व्हावा, ह्या हिशोबानं पाहिजे. ते सर्व एकत्र यावं आणि विकास व्हावा आणि त्या इथं म्हणजे पब्लिकला बी म्हणजे जे येण्यासाठी सुखसुविधा असाव्यात व त्यांच्या एकाच जागी सगळ्या वस्तू मिळाव्या, त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्या, अशी म्हणजे या हिशोबाने मार्केट पाहिजे.
असं नगराध्यक्ष पदाचा कोणता चेहरा आहे का तुमच्यासमोर की ह्या व्यक्तीला नगराध्यक्ष पद दिलं तर साताराचा विकास होऊ शकतो असं?
ते त्या महाराज साहेब जे करतील त्याच्यावर, आम्ही त्यांच्याकडनंच आहे, आत्तापर्यंत पण त्यांच्याकडनंच आहे. आणि ते
त्याचबरोबर सातारा जिल्हा हा पेन्शनर्सचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्या सातारा शहरातीलच काही ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात की तुम्हाला नगराध्यक्ष कसा हवाय. दादा, काय सांगाल, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवाय?
तसं म्हणाय गेलं तर नगराध्यक्ष हा फुल साताऱ्याची माहिती असलेला, एज्युकेटेड आणि पूर्वी नगरसेवक असलेला असाच पाहिजे की त्याला जेणेकरून सातारच्या सर्व नगरपालिकेच्या विभागातील माहिती असावी, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी, बाकीच्या इतर गरिबाविषयी, सर्वसामान्य माणसाविषयी अशी माहिती असावी, असा नगराध्यक्ष असावा मला असं वाटतंय.
दादा, तुमचं म्हणणं काय, कशा पद्धतीने तुम्हाला नगराध्यक्ष हवाय? काय सांगाल दादा, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवाय?
नमस्कार. नगराध्यक्ष हा लोकांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टीने त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. उदाहरणार्थ साफसफाई असेल किंवा घंटागाडी असेल ते वेळेत आले पाहिजे. पाणी सर्व भागात व्यवस्थित पोचतंय का, सर्व ठिकाणी व्यवस्थित दाबानं पाणी आहे का, कमी जास्त असेल त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न करून लोकांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे जी काय ज्येष्ठ नागरिक कंपनी आहे या सातारमध्ये, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बसण्यासाठी थोडी सुविधा असणं गरजेचे आहे. धन्यवाद.
आपण ज्येष्ठ आहात, गेल्या अनेक वर्षांपासून आपण सातारमध्ये वास्तव्य करताय, मात्र अशा कोणत्या अजून गरजा शिल्लक आहेत का? साताराचा विकास झालाय का आणि झाला नसेल तर कोणता नक्की विकास व्हावा साताऱ्याचा असं आपल्याला वाटतंय?
तसं साताराचा विकास हा चालूच आहे, पण तरीसुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अशी कुठेच उत्पन्न करून दिलेली नाही. काय आता गोलबागेत यावं किंवा इथं असे बेंच वगैरे आणखी वाढवून टाकावेत. बरेच लोक येतात, जागेअभावी परत निघून जातात, तर त्यासाठी काही ते सुविधा उत्पन्न करावी.
रोज वार्डात यायला पाहिजे चक्कर, रोज वार्डात चक्कर मारायला पाहिजे त्यांनी. स्वच्छता झाली का, काय झालं का, ते रोज येऊन बघितलं पाहिजे.
जे नगरसेवक आहेत किंवा नगराध्यक्ष असतील त्यांनी फक्त निवडणुकीपर्यंत न येता रोजच्या रोज नागरिकांशी संवाद साधावा, नागरिकांच्या अडचणी जाणून घ्याव्यात असं या सातारकरांचं म्हणणं आहे.
हां. अरे.
आपल्यासोबत आणखीन एक काका आहेत, काय सांगाल, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवाय?
ज्येष्ठ नगराध्यक्ष चांगला असावा, जेणेकरून लोकांशी संपर्क साधावा, कामं करून घ्यावी सर्वांची, असा असावा.
लोकांची कामं करणारा लोकसेवक, फक्त नगरसेवक नकोय किंवा नगराध्यक्ष नकोय, तर लोकांना त्यांचा लोकसेवक हवाय अशी सातारकरांची मागणी आहे. आपल्यासमोर काही सातारकरांचं मत आपण जाणून घेतलं, मागे आणखी काही सातारकर आपल्या सोबत आहेत, त्यांना नक्की काय वाटतंय की साताऱ्याचा नगराध्यक्ष कसा असावा, नगरसेवक कसा असावा, साताऱ्याचा विकास झालाय की नाही हे आपण यांच्याकडून जाणून घेऊयात, किंवा विकास झाला नसेल तर कोणता विकास अजून सातारकरांना अपेक्षित आहे ते आपण जाणून घेऊयात. काय सांगाल सातारकर?
सातारकर म्हणून आपल्याला एक अशी अपेक्षा आहे की नगराध्यक्ष जसं की श्रीमंत छत्रपती श्री आता बांधकाम मंत्री जसे काम करतात, उदयन महाराज जसे काम करतात तशा पद्धतीने जे कामाची गती असावी. दुसरी गोष्ट नगराध्यक्षाचं काम की बाबा प्रत्येक आपल्या वार्डमध्ये व्यवस्थित स्वच्छता होत्या का, स्वच्छता गटर तुंबलेले आहेत का, किंवा या सगळ्या आता जो रोड बनतोय का, रोड जर आहे तर रोडचा ॲक्सेस आहे का, व्यवस्थित डांबर पडलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. महत्त्वाचा मुद्दा हे आहेत सर्व.
आणि त्यामध्ये आता जे म्हणजे लिटरली असं बघायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी खड्ड्याची व्यवस्था बेकार होते, ते आता भरून घेत आहेत. तशा पद्धतीनं निवडणूक यायच्या टायमावर काम न होता ते निवडणूक जेव्हा 5 वर्षाचा कालखंड असतो त्याच वेळेत ते काम कार्यरत झालं पाहिजे, असं आमचं सर्व सातारकरांचं मत आहे.
अगदी रस्त्यांची सुविधा व्यवस्थित हवा आहे किंवा प्रत्येक जो नगरसेवक असेल त्यांना आपल्या प्रभागाचा विकास करावा असं म्हणणं आहे.
नाही का नाही? बोला. नाही, आपण काय बोलणार?
विकास झालाय का साताऱ्याचा? पण
विकास झालाय झालाय झालाय.
दोन्ही राज्यांच्या कार्यपद्धतीवर आपण खुश आहात का?
हाय हाय हाय, दोन्ही राजे चांगले आहेत. खुश आहे आम्ही.
पण दोन्ही राज्यांच्या विरोधामध्ये सध्या महाविकास आघाडी उतरते इलेक्शनमध्ये, या सातारा पालिका निवडणुकीमध्ये नक्की साथ तुम्ही कोणाला देणार?
आम्ही काय महाराजांनाच, दोन्ही महाराजांना देणार आम्ही साथ.
पण अद्याप कोणता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर नाहीये दोन्ही महाराजांकडून, मात्र तुम्हाला कोणता नगराध्यक्ष हवाय असं तुमच्या डोक्यामध्ये कुठला उमेदवार आहे की काय बाबा यालाही मत?
नाही, काय महाराज सांगतील ते अध्यक्ष होणार ना, असं कोण ठरवणारच नाही ना. महाराज सांगतील ते नगराध्यक्ष होणार.
तर काय सांगाल, कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवाय?
आम्हाला महायुतीचाच नगराध्यक्ष पाहिजे, अजून काही सांगू शकत नाही.
पण आता महायुतीमध्ये शिवसेनेची भूमिका स्पष्ट नाहीये, फक्त भाजपचे उमेदवार फक्त उभे राहणार असं शिवेंद्रराजेंनी किंवा udayanraje नी बोलून दाखवलंय. मग नक्की साथ तुम्ही कोणाला देणार?
बघूया वेळ आल्यावर. अजून काही चित्र स्पष्ट नाही, ज्यावेळी पूर्णतः चित्र स्पष्ट होईल त्यावेळी बघू.
ज्यावेळी चित्र स्पष्ट होईल त्यावेळेस आमची भूमिका असेल. पण सध्या त्यांची जी सातारकरांची बऱ्यापैकी भूमिका आहे की दोन्ही राज्यांना आम्ही साथ देणार, राजे आमच्याविषयी भक्कमपणे पाठीशी आहेत असं या सातारकरांचं म्हणणं आहे. सामान्य सातारकरांबरोबरच काही व्यापारी मंडळी देखील आपल्याबरोबर सोबत आहेत. त्यांना नक्की काय वाटतंय, का त्यांना वाटतंय का साताराचा विकास झालाय किंवा त्यांना नगरसेवक कसा हवाय, नगराध्यक्ष कसा हवाय, ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हवाय?
नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे सगळे सर्वसमावेशक पाहिजेत. मदतीला, प्रत्येकाच्या अडचणीला धावून जाणारा आणि आमच्या मेन बाजारपेठेमध्ये ATMची सुविधा, नंतर टॉयलेट त्याची व्यवस्था नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की सर्वांच्या मदतीला धावून जाणारा, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नगरसेवक असावा.
सध्या नगराध्यक्ष पदाचा कोणता चेहरा स्पष्ट झाला नाही, परंतु विकास म्हटलं म्हणजे नगराध्यक्ष म्हटलं किंवा सत्ता म्हटली की विकास हा आला, पण अजून कोणता विकास होणं आपल्याला अपेक्षित आहे?
पार्किंग. हो, बरोबर. सर्व प्रकारच्या सोयीसुविधा, पार्किंगची सुविधा. आज बाजारात पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे कस्टमर लोकांना भयंकर त्रास होत आहे. नंतर टॉयलेटची सुविधा नाही, नंतर रस्त्यांना खड्डे भरपूर आहेत, बंदिस्त गटार योजना तशीच प्रलंबित आहे.
स्ट्रीटवरचे दिवे काही वेळेला लागत नाहीत, काही वेळेला दिवसभर चालू असतात. या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि सुरक्षेच्या दृष्टीनं मेन बाजारपेठ पडते, त्याच्यामुळं कायमस्वरूपी एखादा पोलीस कंटिन्यू, दोन पोलीस कंटिन्यू फिरत असावे, म्हणजे चोरी वगैरे होण्याचा काही संभव होत नाही.
सध्या त्याचबरोबर तुम्ही एक व्यापारी आहात, परंतु साताऱ्यामधील जे युवक आहेत त्यांना थोडंसं बेरोजगारीचं कुठेतरी प्रमाण वाढते, त्यामुळे गुन्हेगारी वाढते का?
हो आहे ना, हो आहे.
आणि जर तशा पद्धतीने गुन्हेगारी वाढत असेल तर नक्की रोजगारासाठी काय करावं लागेल साताऱ्यामध्ये?
रोजगारासाठी आपली बंद पडलेली MIDC जी आहे ती प्रथमतः संरक्षित करून ती चालू झाली पाहिजे. जशी शिरवळला, खंडाळ्याला MIDC चालू आहे, त्या पद्धतीनं आपल्याकडे पण रोजगार उत्पन्न जर झाला तर आपली लोकं शिरवळला, खंडाळ्याला जाऊन काम करणार नाहीत, ती साताऱ्यात येऊन साताऱ्यातल्या साताऱ्यात काम करतील. त्यांचा रोजगार वाढला तर ते घरात कुटुंबांना वेळ देऊ शकतील. असा थोडासा महाराज साहेबांनी विचार केला पाहिजे.
सध्या आपण आहोत या फळगाड्यावर. खरं तर नागरिक फळं घेताना 10 वेळा विचार करतात की कोणतं फळ घ्यावं, कोणतं फळ निवडावं. मात्र तेच लोकप्रतिनिधी निवडताना काय नक्की त्यांचं मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सातारकर आहेत, ते या ठिकाणी फळ खरेदी करण्यासाठी आले होते, परंतु आपण त्यांना विचारणार आहोत की लोकप्रतिनिधी निवडताना तुम्हाला लोकप्रतिनिधी कसा निवडाल तुम्ही?
हे पहा, लोकप्रतिनिधी निवडताना लोकप्रतिनिधीला संपूर्ण प्रभागाचा सारासार विचार असावा की जेणेकरून संपूर्ण जी माहिती आहे, सामाजिक असू द्या, सांस्कृतिक असू द्या, शैक्षणिक, रस्त्यांची सोय करणारा, लाईटची सोय असणारा, पाणी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पाणी प्रश्न सोडवणारा असा हा नगरसेवक सर्वांगीण विकासाचा तो एक मानबिंदू असावा, असा नगरसेवक आमच्या करंजे गावाला मिळावा.
करंजे गावासाठी नगरसेवक हा मानबिंदू असावा असं यांचं मत आहे. मात्र शहराचा विकास करण्यासाठी नगराध्यक्ष कसा असावा किंवा शहराचा विकास झालाय का, आणि झाला असेल तर कशा पद्धतीने झाला, काय सांगाल थोडक्यात?
हे पहा, सातारा शहराचा विकास सर्वांगीण विकास झालेला आहे. आपल्या शाहूनगरीचे दैवत श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले आणि आपणा सर्वांचे लाडके नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही राजेंच्या माध्यमातून सातारा शहराचा विकास झपाट्याने होत आहे.
तर हे होते दादांनी अनेक अपेक्षा या नगरसेवकांकडून व्यक्त केलेल्या आहेत. आपल्यासोबत आणखी एक दादा आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने नगराध्यक्ष तुम्हाला हवा आहे?
नगराध्यक्ष म्हणजे जो साऱ्या जनताच्या हितूचं आणि जनताच्या सुरक्षेसाठी असा एक नगराध्यक्ष आम्हाला सातारकरांना हवे की पाण्याची सोय, रस्ता, परत गटारे, काही जी रस्त्यावर जी खड्डे वगैरे जे झाल्यात आजपर्यंत ते सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित करून देणारा असा आम्हाला नगराध्यक्ष आहे.
साताऱ्यामध्ये विकास झालाय का आणि झाला असेल तर तो कसा झाला किंवा अद्याप बाकी असेल तर काय विकास व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
आजपर्यंत जी साताऱ्यात जे विकासची कामं जी दोन्ही राजांनी केल्यात, छत्रपती udayanraje भोसले किंवा छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, ह्या दोघांच्या माध्यमातून जी आजपर्यंत जी कामं होत आल्यात आणि इथनं पुढे बी ह्या दोघांच्याही माध्यमातून जी कामं होणार आहेत ते भरपूर काही चांगलं होऊ शकतं. आणि आम्हाला बी अजून अपेक्षा सातारकरांना अशी आहे की जेवढी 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 चांगली कामं करण्यात यावी, म्हणजे की उद्याच्याला कुणीही ह्याच्याबद्दल इस्बेस करावा नाही.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत आणखी काका आहेत. काका, काय सांगाल, साताऱ्याचा नगराध्यक्ष कसा असावा, काय वाटतंय आपल्याला?
चांगला असावा, असावा, चांगला असावा,
वाटतंय आपल्याला फक्त चांगला असावा की विकास करणारा असावा, नक्की काय?
विकास करणारा असावा.
आणखी काय विकास झालाय साताऱ्यामध्ये असं वाटतंय आपल्याला?
झाला ना विकास, अजून यापेक्षा जास्त व्हावा, अजून यापेक्षा जास्त व्हावा.
तर हे होते सातारकर आणि ह्या त्यांच्या अपेक्षा होत्या की साताऱ्याचा नगराध्यक्ष कसा असावा आणि नगरसेवक कसा असावा. मात्र साताऱ्याचा नगराध्यक्ष पदाचा जे उमेदवार आहेत ते आता बाकी ठरलेले नाहीत. मात्र 2 दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये येणार आहोत आणि नंतर आपण जाणून घेणार आहोत की साताऱ्याचा नगराध्यक्ष नक्की कोण होणार. तर या भागामध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा सातारा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.